रायगड जिल्ह्यामध्ये कडक उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये डोंगर माळ रानावरती आणि इतरही ठिकाणी मोठ्या प्रमाणात वणवे लागत आहेत. ह्या वणव्यामध्ये झाडं, वृक्ष, जैवविविधता जळून खाक होतीये. काही वेळा हा वणवा मानवी लोकवस्तीत शिरून मोठं नुकसानही करतोय. रायगडच्या रोह्यामधल्या इंदरदेव डोंगरावरती पेटलेला वणवा बघता बघता इंदरदेव धनगरवाड्यामध्ये शिरला आणि सगळं गाव ह्या वणव्याच्या भक्षस्थानी आलं. या आगीत 48 घरं जळून खाक झाली आहेत, लाखोंची संपत्तीचं नुकसान झाले, जीवनावश्यक साहित्यही जळून खाक झाले, अनेकांचे संसार उघड्यावरती पडले. रस्त्याअभावी आग नियंत्रणात आणण्यासाठी कुठलीही यंत्रणा सुद्धा इथे पोहोचू शकलेली नाहीये. त्यामुळे इतकी मोठी दुर्घटना घडली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सरकारनं जलद आणि सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सध्या नुकसानग्रस्त ग्रामस्थांनी केली आहे.
मनाला एक वेदना देणारी घटना इंदरदेव वाडीवर घडली. वणव्यामुळे मोठी आग लागली आणि आगीमध्ये संपूर्ण गाव जळून खाक झालं. खरं तर आग एवढी भयानक होती की त्या आगीवर नियंत्रण आणणे, खरं तर या ठिकाणी याला रस्ताच नाही आणि तो रस्ता आज फॉरेस्टमुळं अडलेला आहे आणि या शासनाने तो रस्ता पहिला केला असता तर ही वेळ कदाचित ही घरं वाचवू शकली असती. आज त्या आगीमध्ये संपूर्ण घर गाव जळलेलं आहे. इथले स्थानिक आमदार रविशेठ पाटील असतील, आमचे नेते असतील, या लोकांनी प्रांतांशी, तहसीलदारांशी फोनवरती चर्चा केली. रात्री प्रांतांनी देखील इथे येऊन या गावाची पाहणी केली, आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मी प्रशासनाचा आभार मानतो. तहसीलदारांनी देखील इथे येऊन चांगलं काम केलं. परंतु माझं प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या लोकांना सरसकट सरसकट यांचे पंचनामा होऊन या लोकांना पूर्णतः पूर्णतः नवीन घरं बांधून दिली गेली पाहिजे. यासाठी आम्ही आमच्या नेत्यांच्या माध्यमातून प्रशासनाकडे पाठपुरावा तर नक्कीच करू, परंतु माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण इथली परिस्थिती जाणून घेऊन या लोकांच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना या पंचनाम्यात येऊ द्या. कारण जर आज जर हा रस्ता असता तर ही आग लागली नसती, कदाचित ही आग विझू शकली असती. फायर स्टेशनच्या गाडीला येण्यासाठी सुद्धा खूप त्रास सहन करावा लागला. त्यामुळे फॉरेस्टला देखील विनंती आहे की कुठल्याही आडमुठे धोरण न बाळगता आता तरी यांच्यावर दया दाखवा आणि हा जो रस्ता आहे तो हा रस्ता पूर्णतः करण्यास सहकार्य करा आणि इथली जळून खाक झालेली घरं आहेत त्यांचं पुनर्वसन शासनाने करावे अशी मागणी आम्ही करणार आहोत. आणि मी पुन्हा एकदा विनंती करतो प्रशासनाला की यांचे पंचनामे सरसकट करून यांना न्याय द्यावा. धन्यवाद.